नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महायुतीचे भाजपचे माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार कार्यतत्पर पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ माळशिरस तालुक्यातील माळीनगर येथील दी सासवड माळी शुगर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र उर्फ रंजनभाऊ गिरमे यांच्या निवासस्थानी बैठक संपन्न झाली. सध्या तालुक्यात विरोधकांची दहशत चालू आहे, पण घाबरायचं नाही, कारण आपल्यासोबत भारतीय जनता पार्टी आहे. तुम्ही सहकारी साखर कारखान्यांना मदत केली, तशीच मदत खाजगी कारखान्यांना देखील करावी अशी अपेक्षा माजी उपसरपंच संग्राम भोसले यांनी यावेळी व्यक्त केली. त्याचबरोबर यावेळी अनेक मुद्द्यांचा परामर्श देखील घेण्यात आला. यावेळी माढा लोकसभा मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार कार्यतत्पर पाणीदार खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, दी सासवड माळी शुगर कारखान्याचे चेअरमन राजेंद्र उर्फ रंजनभाऊ गिरमे, सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा माळशिरस तालुका निवडणूक प्रमुख के के पाटील, नातेपुते नगरपंचायतीचे नगरसेवक ॲडव्होकेट भानुदास राऊत, माळीनगरचे माजी उपसरपंच संग्राम भोसले आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी सोलापूर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य तथा माळशिरस तालुका निवडणूक प्रमुख के के पाटील बोलताना म्हणाले,
या लोकसभा निवडणुकीसाठी आज भाऊंच्या इथं जी बैठक आयोजित केली आहे त्या ठिकाणी उपस्थित खासदार रणजितदादा भाऊ आणि डी वाय राऊत मी पण उपस्थित होतो. खरं तर भावांचा स्वभाव, भावांची काम करण्याची पद्धत सगळ्यांनाच माहिती आहे. स्पष्ट आणि रोखठोक काम आणि स्पष्ट असल्यामुळं काय पक्केपंजी हा विषय नाही, मनात एक ओठात एक हाही कधी विषय नाही. आणि ही निवडणूक आपल्या देशाची निवडणूक, आपल्या देशासाठी अतिशय महत्त्वाची निवडणूक की आपण सर्वांनी ही निवडणूक स्थानिक पातळीकडे न नेता सर्वांना सांगताना असं म्हणा, ही काय ग्रामपंचायत नाही, जिल्हा पंचायत समिती नाही, जिल्हा परिषद नाही किंवा विधानसभा नाही. आज देश आपला ज्या स्थितीत आहे, मजबूत आहे, सुरक्षित आहे, त्याचं कारण म्हणजे देशाला लाभलेले पंतप्रधान नरेंद्र मोदी त्यांनी आखलेली धोरणं, नुसती धोरणं आखली नाहीत तर धोरणांची अंमलबजावणी केली त्या प्रमाणामध्ये. आणि म्हणूनच आज जगामध्ये आपल्या देशाचा पूर्ण दबदबा. मी तालुक्यामध्ये जवळजवळ सत्तर पंच्याहत्तर गावांमध्ये फिरून आलो. सुरुवातीचं चित्र जाहीर झाल्याप्रमाणे किंवा एवढं लीड आहे, दीड लाख पावणे दोन लाख स्पर्धा लागली म्हणण्याची, सुरुवातीला आम्हाला किंचित वाटलं कधी कधी की समाज काय करतोय, परंतु दोन पिढ्या ह्या समाजानं मोहिते पाटलांच्या विरोधात संघर्ष केलाय, मार खाल्लाय, केसेस झाले, त्या आत बसलेले आहे, ती जमिनीवर टाच आलेले आहे, सातबारावर बोज आहेत बऱ्याच जणांचे. आणि हे सगळं होत असताना दोन पिढ्या लढलेला समाज असा सहजासहजी कुणाच्याही मागं जाणार नाही ह्याचा प्रत्यय आम्हालाही आला. ज्यावेळी घोषणा करायच्या स्थितीत असताना फोन करत होते सगळेजण, आम्ही एकालाही फोन केला नव्हता, पण लोक फोन करायचे, जरी ते गेले तर आम्ही जाणार नाही असं ज्यावेळी लोक म्हणायला लागले त्यावेळी आम्हाला जरा बरं वाटायला लागलं. आणि प्रत्यक्ष फिरताना मात्र लोकांचा एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. जसं पूर्वी निवडणुका व्हायच्या, एका बाजूला मोहिते पाटील आणि दुसरी बाजू म्हणजे मोहिते पाटील विरोधक, तालुक्यामध्ये आज तशी स्थिती आहे. सगळे जे मोहिते पाटील विरोधक होते ते सगळे आज आपल्या बरोबर आहेत, ह्या चळवळीबरोबर आहेत, त्या लढाईमध्ये आपल्या बरोबर आहेत. हे मी खात्रीने सांगतो, कारण मी फिरलोय म्हणून सांगतो. हे लोकांचा असा जबरदस्तीने प्रतिसाद नाही, लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. त्यामुळं हे सगळं सोडूनच द्या, लीडचं वगैरे सोडून द्या, पण मी खात्रीने सांगतो की माळशिरस तालुक्यामधून लोकसभेला आपण पन्नास टक्क्याने बरोबर राहू, कदाचित एक तरी मत आपण जादा घेऊ. ही स्थिती आहे, ही स्थिती आहे. त्यामुळे मात्र एक करावं लागतंय की आपण सगळ्यांनी प्रत्येकाच्या घरोघरी कसं पोहोचेल हे बघावं लागतंय. कारण प्रचार आता गाड्या, यंत्रणा ह्याच्याकडे पुढे जाऊ आता आपण, आणि आपण स्वतःही निवडणूक, कारण आता मोबाईलमुळं ह्याच्यामुळं काय वेगळं सांगावं लागत नाही, सगळं लोकांना माहिती आहे. फक्त आपण तिथपर्यंत पोहोचायची गरज आहे. प्रचाराची गाडी बऱ्याच वेळा तक्रार होती की बाबा गाडी झाली नाही, पुकारणार गाडी, ही वातावरण निर्मितीसाठी आवश्यक आहे, मान्य मला, पण त्याच्यापेक्षा प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचलो आपण, प्रत्येकाच्या घरापर्यंत मोदींचं व्हिजन पोहोचवलं, मोदींनी प्रत्येक घटकासाठी केलेली कामं पोहोचवली. कारण त्या दिवशी जसे दादा अकलूजमध्ये म्हणाले की असा माणूस दाखवा की ज्याला लाभ मिळाला नाही, खरोखर खरी स्थिती आहे. म्हणजे देश, जुना देश आणि आजचा देश हा बदललेला देश आहे, नवा भारत आहे की ज्या देशाकडे कुणीही वाकड्या नजरेने बघू शकत नाही. आपण बघितलं असेल की रशिया युक्रेन युद्ध झालं आणि आपले बरेच विद्यार्थी शिक्षणासाठी तिकडे होते, त्यावेळी त्या शिक्ष शिक विद्यार्थ्यांना सुरक्षितपणे आणण्यासाठी दोन दिवस युद्धविराम केला होता. पाकिस्तानच्या सुद्धा विद्यार्थ्यांनी भारताचा झेंडा घेऊन विमानतळापर्यंत आले होते. ही भारताची ताकद आहे. हा बदललेला भारत आहे. आपण सगळ्यांनी हे समजून सांगा. आणि दादांनी केलेलं काम, दोन मोठी कामं, बाकी दा रस्ते वगैरे आहेतच, म्हणजे प्रधानमंत्री ग्रामसडक योजना असेल किंवा मुख्यमंत्री ग्रामसडक योजना केलेले आहेतच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रेल्वे आणि निरा देवघरचं पाणी, हे न होणारी कामं आहेत, जी कामं त्यांच्या कार्यक्रमात त्यांच्या पाठपुराव्यामुळं आणि प्रधानमंत्री सिंचाई योजनेमध्ये मोदींनी त्यात समावेश केल्यामुळं झालेली आहेत. त्यामुळे आपण सर्वांनी सर्वांनी प्रत्येकाच्या घरी जाऊन हे सांगितलं पाहिजे की हेच सरकार पुन्हा आलं तर देश अजून सुरक्षित होईल, नवे नवे अजून देशाची प्रगती होईल. कारण कोरोनानंतर सगळं जगभर मंदी आहे, सगळ्यांचा जी डी पी दोन आणि चारच्या मध्ये अडकला आहे, पण आपला जी डी पी सहाच्या वर आहे. केवळ भारतात जी डी पी आहे. त्यासाठी आखलेली धोरण आहे. किंवा रशिया युक्रेन युद्धामध्ये अमेरिकेनं सांगितलं की कुणी रशियाकडून तेल खरेदी करू नका, फक्त भारतानं तेल खरेदी केलं आणि तेही त्या स्वस्तात खरेदी केलं. म्हणजे ही दृष्टी असावी लागते. ही दृष्टी फक्त मोदींकडे आहे आणि म्हणून आपण सर्वांनी या निवडणुकीमध्ये सात तारखेला रणजितसिंह नाईक निंबाळकर ज्यांचं चिन्ह आहे कमळ, त्या चिन्हासमोरचं बटन दाबण्यासाठी आपण सर्वांना आग्रह धरा. प्रत्येकाला जाऊन सांगा. आपण सांगाल ही मलाही खात्री आहे, कारण ही भाऊंची सेना आहे, त्यामुळे काय ब- बदल व्हायचा विषय नाही. सांगितलं की करणारी काम आहे. तर आपण सर्वांनी हे करावं ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.